अमरावतीमध्ये पार पडलेल्या मिस अँड मिसेस महाराष्ट्र स्पर्धेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी प्रमुख उपस्थितीत मिसेस युनिव्हर्स, मिसेस महाराष्ट्र विजेता जोया शेख, सेलिब्रिटी आणि makeup artist Megha Kapoor, miss and Mrs Maharashtra विजेता खुशी चव्हारे यासोबतच कारा न्यूज नागपूरचे चीफ एडिटर रूपा पंडित, अमरावतीचे संस्कार मॉलचे संचालक गिरीश खत्री, ललित हारोडे, APJ News चॅनलचे मुख्य संपादक नदीम अहमद, नासिर शहा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मिस युनिव्हर्स आणि मिसेस महाराष्ट्र विजेता जोया शेख या महिलांसाठी आकर्षक ठरल्या. महिलांसाठी सक्षम करण्याचे आणि ओळख निर्माण करण्याचे स्थान आहे, असे त्या म्हणाल्या.
वेल, uh, मैं जोया सिराज शेख, uh, मैं आप लोगों को बताती हूँ कि मिस एंड मिसेस महाराष्ट्र का ये थर्ड सीजन है और यहाँ पे अमरावती में किचन थ्री सिक्सटी फाइव में आज हम लोगों ने यहाँ पे ऑडिशन रखा हुआ है आयुषी और विक्रांत के थ्रू. इन लोगों ने बहुत अच्छे से ऑर्गेनाइज किया. बहुत सारे मॉडल्स यहाँ पे आज आए थे और सबने बहुत अच्छा अच्छा अपने आप को प्रेजेंट किया और दिखाया कि सब में अपने आप में एक काबिलियत है और बहुत अच्छा लगा इन बच्चों के साथ में आज यहाँ पे ऑडिशन लेके, आ, क्योंकि हम लोग तो हमेशा से हीरा तराशते हैं ना. हम लोगों की ये इंडस्ट्री ऐसी कि पैजेंट इंडस्ट्री में हम लोगों को अच्छे अच्छे मॉडल्स चाहिए होते हैं, अच्छे अच्छे फेस चाहिए होते हैं. तो आज यहाँ पे आकर बहुत अच्छा लगा. बहुत सारे फेसेस हैं यहाँ पे, मिस कैटेगरी के हैं, मिसेस कैटेगरी के हैं, तो बहुत अच्छा लगा आज का ये ऑडिशन देके. और मैं चाहती हूँ कि अगर किसी को भी मिस एंड मिसेस महाराष्ट्र में पार्टिसिपेट करना है और प्रॉपर पैजेंट में, अच्छे वेल वेल नोन पैजेंट में अगर आपको पार्टिसिपेट करना है, तो डेफिनेटली आप हमारे वेबसाइट पे miss and Mrs Maharashtra dot O R G पर आप जा सकते हैं और हमारा पेज भी है miss and Mrs Maharashtra official का, वहां पे भी आप देख सकते हैं कि हमारा पैजेंट किस तरह से होता है और कहाँ पे होता है. जैसे कि हमारा इसके पहले हमारे जो दो पैजेंट है, वो हमारा फर्स्ट जो एडिशन था हमारा पुणे में था, सेकेंड एडिशन हमारा मुंबई में था, अभी हम जो थर्ड एडिशन करने जा रहे हैं वो गोवा में होने वाला है. तो मैं चाहती हूँ जिसको भी अपना फ्यूचर पैजेंट इंडस्ट्री में बनाना है, जिसको आगे बढ़ना है, तो वो डेफिनेटली हमारे इस पैजेंट के थ्रू आ सकते हैं. हमारा एक एडिशन और है मिसेस इंडिया सुपरा नेशनल का, जिसमें हम स्टेट वाइज मिसेस कैटेगरी को प्रमोट करते हैं और हमारे पैजेंट में इंटरनेशनली उनको भी हम प्रमोट करते हैं.
ही स्पर्धा तीन राऊंडमध्ये पार पडली. इंट्रोडक्शन, वॉक आणि टॅलेंट राऊंड विजेता स्पर्धकांना डिसेंबरमध्ये गोवा येथे होणाऱ्या स्पर्धेमध्ये भाग घेता येणार आहे. ही स्पर्धा उत्तमरित्या पार पडली आणि मोठ्या संख्येत स्पर्धकांनी यात भाग घेतला. या शोचे आयोजक विक्रम येवतीकर आणि आयुषी लाडे हे होते. तसेच मोठ्या संख्येत तरुण आणि विवाहित महिलांच्या उपस्थितीत स्पर्धा संपन्न झाली.
पूरे भारत में मॉडल का सगत में जो है बढ़िया काम चल रहा है. ये हिसाब से आज अमरावती शहर में पहले समय मॉडल वर्कशॉप का आ, पहले समय ओपनिंग हुआ है. इस हिसाब से यहाँ पर को जो आयोजक है, जिन्होंने यहाँ पर जो आज अमरावती में अ, मॉडल वर्कशॉप का शुरुआत की है, उनसे जानेंगे आज के बारे में क्या कैसा का प्रतिसाद अमरावती शहर में मिल रहा है. आपका पूरा नाम?
मेरा नाम दीप जसवानी है और मैं सबसे पहले आपको बता जाऊंगा, जो जहाँ पे ये हो रहा है, मतलब फ्रैंक क्लब में, किचन थ्री सिक्सटी फाइव में, इनके जो ओनर है हमारे महेश भैया, वो हमको हर जो हम कुछ भी इवेंट रखते हैं, हर सब सब में सपोर्ट करते हैं. और दूसरी बात, अमरावती में ये स्टेज अभी तक आना शुरू हुआ है, तो जो आसपास के टाउन एरिया, विलेजेस है, वहाँ के भी लोग जो आ रहे हैं, तो उनका सपोर्ट बहुत अच्छा रहा है और बहुत अच्छा क्राउड आया था, लोग बहुत अच्छे आए थे. जो हमारी मैनेजमेंट टीम थी, उनकी मेहनत बहुत अच्छी थी और अच्छा रहा फाइनल सक्सेस.
लेकिन पहले समय आज जो यहाँ पर मॉडल वर्कशॉप का काम शुरुआत ओपनिंग नहीं होकर आज आपने ट्रायल तो लेकर करने की कोशिश करें, इसलिए अमरावती शहर की बहुत लड़कियां यहाँ पर जुड़ने की कोशिश दिखी.
हाँ, जो लड़कियों से ज्यादा लड़के भी आए थे, बट हमारा मिसेस और ये था, तो इसलिए लड़कों का थोड़ा पीछे रह गया, बट उनका हमारा सपोर्ट बहुत था, लड़कियों का भी, अमरावती की सिटी का, नागपुर के थे कुछ कुछ आजू बाजू के टाउन के थे, तो उन सपोर्ट उन्होंने बहुत किया.
कुछ अमरावती शहर की लड़कियां और लड़के नागपुर के लिए मॉडल वर्कशॉप में आने की कोशिश करते हैं, क्योंकि दूर है यहाँ से अमरावती शहर से. तो आपने यहाँ पर ओपनिंग हुई तो ऐसा लगता है कि अमरावती शहर में कुछ एक नया मॉडल का स्वरूप तैयार होगा.
बिल्कुल, जो हिसाब से अभी अमरावती से डेवलप हो रहा है, जैसे जैसे लोगों में फैशन शो, मॉडलिंग का क्रेज आ रहा है, तो ये बहुत जल्दी बहुत नेक्स्ट स्टेप पे जाने वाला है. वो टाइम नहीं लगेगा कि अमरावती का भी नाम बड़े बड़े सिटी जैसे मुंबई हो गए, पुणे हो गए, उनसे जुड़ने वाला है और अमरावती नागपुर से ज्यादा डेवलप होने वाला है बहुत जल्दी.
और कुछ लड़की है लड़कियां है अपने साथ में और बातचीत करने के लिए. आपका शुभ नाम?
समीक्षा वराडे.
अं, काय सांगशील सगळ्यात महत्वाचं अमरावती शहरामध्ये पहिल्यांदा मॉडेलिंग वर्कशॉपचं कार्यक्रम जो आज झालेला आहे अम- आणि अमरावती शहरामध्ये कसा काय प्रतिसाद अं, महिला आणि मुली आणि पोरांचा कसा काय प्रतिसाद भेटत आहे?
सगळ्यात आधी तर मॉडेलिंग म्हटलं तर मग लोकांच्या डोक्यांमध्ये ना खूप नेगेटिव्हचा एक थॉट येतो की नाही मॉडेलिंग करत आहे, मग समोर जाऊन मग हे घालणार, ते घालणार. आणि आता जे सगळे लेकरं आलेले आहेत ऑडिशन द्यायला या वर्कशॉपमध्ये हे करायला, मला फक्त इतकंच म्हणणं आहे की पॅरेंट्सनी सपोर्ट करायला पाहिजे. जेव्हा तुम्ही सपोर्ट करसाल तेव्हाच तुमच्या लेकरं समोर जाणार. आणि मग तुम्ही म्हणता की हो स्टडीज करते पण इतकं काही नाही आहे, बट माझं असं म्हणणं राहते की नेहमी एक तुम्ही एक पॉइंट ऑफ व्ह्यू त्यांचा पण बघा की त्यांना काय करायचं आहे. त्यांचं तुम्ही बघून जासाल तर मग त्यांना समोर वाहताना तुम्हाला पण खूप छान वाटेल.
परंतु प्रतिसाद भेटेल का नाही भेटेल अमरावती शहरामध्ये, परंतु करण्याचा प्रयत्न तुम्ही आज मॉडेल वर्कशॉपचा प्रयत्न केला.
हो, प्रयत्न केला आम्ही आणि तुम्ही बघू पण शकता की किती सारे कंटेस्टंट्स आलेले आहेत. म्हणजे आता आम्ही स्टार्टिंगच केलेली आहे. स्टार्टिंग केल्यावर हळूहळू हळूहळू ते खूप वाढेल म्हणून.
परंतु एका इकडे सुद्धा जे जे ट्रेनिंग सेंटरच्या हिशोबाने चालवण्याचा ज्या मॅडम सोबत मी बोललो, त्या मॅडमनी सुद्धा सांगितलं की अमरावती शहरामध्ये सुद्धा आम्ही ओपनिंग करण्याचा प्रयत्न करू.
हो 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 ते नक्कीच करणार आहे. आणि मला इतकंच म्हणणं आहे की स्वतःच्या लेकरांना थोडस भाव द्या की नाही, तुम्ही हे करू शकता. तुम्ही म्हणसाल तेव्हाच ते समोर जाणार. तुम्ही तिथून असं म्हणून देसाल की नाही, हे नाही करत आहे, ते कसं वाढणार समोर मग?
परंतु मुलींना आणि मुलांना काय संदेश देशील?
मला फक्त इतकंच म्हणणं आहे की तुम्ही कॉन्फिडंट इनफ राहा की नाही, तुम्ही करू शकता म्हणून.
माझं असं बोलणं आहे की तुमच्या ज्याही इच्छा असतील, अपॉर्च्युनिटी क्रिएट होतील आणि तुम्ही त्या पूर्ण करण्यासाठी ट्राय करा आणि अशा अपॉर्च्युनिटीज आल्या तर प्लीज तुम्ही त्याला ट्राय द्या.
हा सगळ्यात महत्वाचा नागपूरमधून सुद्धा आज अमरावती शहरामधील घेण्यात आलेला हा जो मॉडेल वर्कशॉप आहे, परंतु याच्यामध्ये तुमचा काही सहभाग आहे का? तो आज अमरावतीमध्ये काही मुली आणि मुलं याच्यामध्ये जुडले पाहिजे?
माझा सहभाग सध्या काही नाही आहे, कारण मी फर्स्ट टाइम जॉईन केला. तर मी शिक
कशा प्रकारे या कार्यक्रमामध्ये जुडल्या गेले तुम्ही ऍडव्हर्टाईजच्या माध्यमातून कशा प्रकारे?
हो, ॲडव्हर्टाईज आणि जे फ्रेंड्स होते त्यांनी सांगितलं की असं असं वर्कशॉप आहे, तर मी जॉईन केलं. मला पण एक अपॉर्च्युनिटी पाहिजे होती, तर नवीन गोष्टी शिकायला.
तसेच आपल्यासोबत अधिक काही मुली आहेत, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे. जवळपास तुझं पूर्ण नाव?
शाश्वती सुंदरकर.
प्रॉपर कुठले तुम्ही?
मी इथलीच आहे, अमरावतीला गाडगेनगरला राहते.
अच्छा अच्छा, काय सांगू शकशील आज जो आज मॉडेल वर्कशॉपचा जो इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे?
हा वर्कशॉप आम्ही एक टीम मेंबर मध्ये वर्क करतो. व्ही एस प्रोडक्शन म्हणून आमचं टीम आहे, त्याच्यामधून आम्हाला हा वर्कशॉप ऑर्गनाईज केलेला आहे आम्ही. आणि या वर्कशॉपचा आम्ही टीम मेंबर असल्यामुळे हा वर्कशॉप घेणं आम्हाला फार गरजेचा वाटत होता अमरावतीमध्ये, कारण बरेचसे मुलं मुली असे असतात की ज्यांना चान्स मिळत नाही अमरावतीमध्ये किंवा ऑपॉर्च्युनिटी येत नाही. त्यांना कशा प्रकारे मॉडेलिंगमध्ये जायचं आहे त्यासाठी हा वर्कशॉप खूप चांगला आहे.
अ, आता काही मुली जे आहेत ते मुली बिंदास येतात, पण बॉईज जे आहेत ते लाजतात. पण माझं असं म्हणणं आहे, प्लीज लाजू नका. तुम्हाला जर करायचं असेल तर बिंदास या. इथे असं कोणी जज नाही करत कोणाला, उलट तुम्हाला शिकवणार.
म्हणजे मुलींमध्ये आणि मुलांमध्ये काय टॅलेंट आहे त्या दाखवण्याचा आपण प्रयत्न करावा.
बिलकुल बिलकुल, कारण की बघा, मुलं मुली टॅलेंटेड असतात हे सर्वांना माहिती आहे. मुलं पण असतात, पण मुलं कसे थोडंसं अनकॉन्शियस असतात. माझं असं म्हणणं आहे, नका राहू, बिंदास या तुम्ही. इथे सर्व शिकायला भेटतं. आरुषी मॅम झाले, विक्रम सर झाले, हे खूप चांगले ट्रीट करतात. मी पण करतोय. मी गेले आता एक वर्षापासून मॉडेलिंग फील्डमध्ये आहे. आधी आधी मला पण असं अनकॉन्शियस वाटायचं, बट आता मी खूप कम्फर्टेबल आहे आणि याच्या अगोदर मी खूप सारे शो पण केले.
हा हा जो वर्कशॉप आहे तो रिअली खूप फंटास्टिक होता, कारण की मी या अगोदर पण खूप सारे ऑडिशन दिलेले आहे, पण या वर्षापेक्षा मला खूप युनिक वाटला, कारण की यामध्ये मॅमनी आम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत म्हणजे बॅनरवर वर्कशॉप होतं, तर मी त्यामध्ये इंटरेस्टेड घेऊन मी येथे आलेली आहे. कारण की ऑडिशन तर सगळेच जण घेतात, पण यामध्ये युनिकनेस असं आहे काय मॉडेलिंग विषयी खूप काही माहिती पडलं मला. सोबतच बरंचसं जे नवीन लोक आलेले आहे, नवीन जॉईन झाले, त्यांना आणखी यामध्ये इंटरेस्ट वाढला, आणखी एज्युकेशन वाढलं. मॅमने आम्हाला अगोदर वर्क करून दाखवला, त्यानंतर बराचसा कॉन्फिडन्स वाढला, त्यामुळे बऱ्याच जणांना इंटरेस्टेड घेऊन पूर्ण सेशन अटेंड केलं. सोबतच मॅमनी चांगल्या ऍक्टिव्हिटी केल्या, ऍक्टिव्हिटीमुळे पूर्ण माहोल चेंज झाला आहे. अं, सांगू इच्छिते की अं, बघा, मॉडेलिंगमध्ये खूप जणांचा इंटरेस्ट राहतेच, पण अं, हा, परंतु ते करू शकत नाही.
परंतु त्या करू शकत नाही.
बट आता सोशल मीडियामुळे खूप काही इझी झालेलं आहे आणि मी रिकमेंड करणार आपल्या या अकॅडमीला की अ, म्हणजे तुम्ही याला फ्रीलीमध्ये आणि मॅमवर ट्रस्ट ठेवून तुम्ही या अकॅडमीला जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्ही खूप काही, आपल्या झोया मॅडम आलेल्या आहे आज, तर त्यांनी म्हणजे त्यांच्यावर ट्रस्ट ठेवून माझं तरी इच्छा होत आहे की पुढे यांना जॉईन करून माझं पुढं करिअर मला दिसत आहे. तर खूप चांगला शो होता आजचा, मला खूप आवडला.
नागपुरातच नाही, नागपूरचं सुद्धा हा मॉडेल वर्कशॉप असू शकतो, परंतु सगळ्यात महत्वाचं अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मुलं आणि मुली कमी नाही हे दाखवण्याचा इथं सुद्धा प्रयत्न केला आहे. येणारा काळ बघू अमरावती शहरामध्ये मुलं आणि मुली मॉडेल वर्कशॉप मध्ये कशा प्रकारे अ, वाढवण्याचा प्रयत्न करतील. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ News, Amravati.